शेअर बाजार हा नशिबाचा नव्हे तर ज्ञानाचा खेळ आहे. अनेक लोक याकडे लॉटरीसारखं पाहतात, पण प्रत्यक्षात हे मंदिर आहे जिथे ज्ञान म्हणजे देव आणि रिसर्च म्हणजे भक्ती आहे. एखाद्या शेअरमुळे कोणी करोडपती झालंय हे आपण ऐकतो, पण रिसर्च न करता गुंतवणूक करून सर्व गमावलेल्यांच्या कहाण्या दुर्लक्षित होतात. योग्य दृष्टिकोनाने शेअर बाजाराकडे पाहिलं तर तो सुरक्षित आणि फायदेशीर ठरतो. गुंतवणुकीत सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे कंपनी समजून घेणं. कंपनी काय करते, ती पुढील दहा वर्षांसाठी उपयोगी ठरेल का आणि आपण स्वतः तिचा ग्राहक आहोत का हे पाहणं गरजेचं आहे. व्यवस्थापनाचं प्रामाणिकपणही तितकंच महत्त्वाचं आहे. चांगले आकडे असूनही जर सीईओ प्रामाणिक नसेल तर जोखीम वाढते. वॉरेन बफेच्या मते फक्त आकडे नव्हे, लोकांवर गुंतवणूक करणं हा दीर्घकालीन यशाचा मार्ग आहे. कंपनीचे आर्थिक आधारही तपासणे आवश्यक आहे. P E ratio, debt to equity, R O E, E P S आणि फ्री कॅश फ्लो हे दाखले कंपनी किती स्थिर आहे ते सांगतात. तसेच तिचं भविष्य उज्ज्वल आहे का, इंडस्ट्री वाढते आहे का आणि स्पर्धेवर मात करण्याची ताकद आहे का हे पाहणं गरजेचं आहे. डिव्हिडंड हा बोनस असतो, पण त्याच्या मागेच लागून ग्रोथ विसरणं चूक आहे. शेअर म्हणजे फक्त कागद नव्हे, तो कंपनीमधील तुमचा हिस्सा असतो. तो घेताना स्वतःला विचारणं आवश्यक आहे, मी या व्यवसायाचा भागीदार व्हायला तयार आहे का? गुंतवणुकीत संयम ही सर्वात मोठी संपत्ती आहे. आज घेतलेला शेअर उद्या फायदा देईल ही मानसिकता चुकीची आहे. गुंतवणूक ही शर्यत नाही, ती एक मॅरेथॉन आहे जिथे ज्ञान, अभ्यास आणि संयम हाच यशाचा मंत्र ठरतो. शेअर बाजाराला जुगारासारखं न पाहता शहाणपणाने पाहिलं तर त्यातून दीर्घकालीन संपत्ती निर्माण करता येते. रिसर्च, योग्य विश्लेषण आणि दीर्घकालीन दृष्टिकोन हेच खरे यशाचे स्तंभ आहेत. योग्य माहिती पसरवणं हे प्रत्येक गुंतवणूकदाराचं कर्तव्य आहे, कारण जितके गुंतवणूकदार जागरूक होतील तितका बाजार सुरक्षित आणि मजबूत बनेल.